सुप्रभात सगळ्यांना. तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आता मी आलो आहे मिठबाव बाजारात. आता सकाळीचे वाजले आहेत 10. तर आता मिठबावचा बाजार मी मागच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला होताच. आता थोडा तो मिठबाव बाजार स्थलांतर केला आहे एका नवीन जागेवर. तर चला आपण बघून घेऊया कसं आहे ते. तर हा रस्ता आपल्या बाजारात जातो. आता तुम्ही बघू शकता आता गर्दी किती आहे गाड्यांची. सगळी आपले मुंबईचे चाकरमाने आले. तर हा नवीन मिठबावचा बाजार. तर पहिला जुना बाजार तिथे पुढे आतमध्ये होता, आता मेन रोडला आला आहे. तर चला मग आपण बाजारात खरेदी करूया. तर हा आपला मासोळी बाजार आहे. तुफान गर्दी दिसते बाजारात. तर जसं मगाशी तुम्हाला बोलतो की आपला जुना मिठबावचा बाजार ह्या साईडला बसायचा, तर आता ह्या जागेचं नूतनीकरण चालू आहे, तर त्यामुळे हा बाजार आपल्या त्या जागेवर स्थलांतर केला. तर बाजाराचा संपायचा टाईम पण झाला आहे, तरी तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे अजून. हे आपलं फळ मार्केट आहे. तर फायनली आता घरी आलो आहे. बाजारात जाऊन खरेदी झाली आहे, फेरफटका पण झाला आहे. तर आता मी जातो आहे मिठबावला. मिठबावमध्ये रामेश्र्वर मंदिरमध्ये जाऊन दर्शन घेईल आणि त्यानंतर संध्याकाळी आता येताना मस्त सनसेट आपल्या मिठबाव पुलावरून दिसतो, तो बघेल. तर चला मग जाऊन येऊया.
तर आता मी आलो आहे रामेश्र्वर मंदिर, जे आपलं मिठबावमध्ये आहे. तर आता रामेश्र्वर मंदिराला नूतनीकरण केलं आहे नवीन कलर काढून, त्यामुळे मंदिर खूप छान आणि मस्त दिसतं आहे. तर गेल्या शनिवारी म्हणजे 11 तारखेला इथे वर्धापन दिन होता, तर त्यासाठी हे मंदिर कलर काढून मस्त नूतनीकरण केलं आहे. तर आता श्रीदेव रामेश्र्वर मंदिर दर्शन घेऊन झालं आहे. आता मी जात आहे मिठबाव पुलाकडे आणि तिथून मग घरी. तर आता मी पोचलो आहे मिठबाव पुलावर आणि हा बघा संध्याकाळचा सनसेट व्ह्यू आणि आपली मिठबावची नदी. संध्याकाळचं इथे मस्त छान वाटतं फोटो सेशन करायला किंवा मस्त निवांत बसायला. ही आपली मिठबाव नदी, इथे मस्त हवा पण सुटली आहे. तिथे बसल्यावर असं मस्त रिलॅक्स आणि स्ट्रेस फ्री वाटतं. समोरच्या झाडावर इथे वानरांचा कळप बसला आहे, मस्त यांची मस्ती चालू आहे. बघा कसे उड्या उड्या मारतायत. तर समोर तुम्हाला दिसत असेल माडांना मस्त नारळ लागले. तर थोड्याच वेळाने आम्ही आमच्या वाडीतला एक मुलगा माडावर चढून मस्त नारळ काढेल, ते तुम्हाला दाखवेल. शुभप्रभात सगळ्यांना. तर आता फायनली माझी गावची सुट्टी संपली आहे आणि आता मी मुंबईला जात आहोत. तर आता सकाळी मी मिठबाववरून कणकवली रेल्वे स्टेशनसाठी ST पकडले. आम्ही पोचलो आहे नारिंगऱ्याला.
Kankavli depot, Kankavli railway station आलं आता. तर फायनली आता पोचलो आहे कणकवली रेल्वे स्टेशन आणि ही आपली ST, ज्या STने मी आता आलो. तर आता गावची सुट्टी संपली आहे आणि आता back to pavilion, back to Mumbai. आता मुंबईचा प्रवास ट्रेनने करणार आहे. तर आता थोड्या वेळाने ट्रेन येईल आणि मग ती ट्रेन पकडून आपण मुंबईला पुढे जाऊ. तर हे आपलं कणकवली रेल्वे स्टेशन. तर आता मी ट्रेनसाठी थांबलो आहे कणकवली रेल्वे स्टेशनला. तर ट्रेन वाटतं लेट आहे, तर बघूया, वाट बघून एक तास झाला आहे. मोस्टली टायमवर मुंबईला पोहोचेल अशी अपेक्षा करतो. फायनली ट्रेन आली आता, 1.5 तास लेट होती. आता गाडी पोचली आहे रत्नागिरी स्टेशनला. तर गाडी रत्नागिरी स्टेशनला जनरली 2:30 वाजता पोचते, पण आता वाजले 3:30, तर ऑलमोस्ट गाडी 1 तास लेट आहे. तर आता गाडी पोचली आहे खेड रेल्वे स्टेशनला. तर ही गाडी 4 वाजता यायची होती, पण आता वाजले 5:30, म्हणजे अंदाजे 1.5 तास लेट आहे ट्रेन.
आता गाडी पोचली आहे 8:30 वाजता पनवेलला. जनरली ही गाडी ह्या टायमाला 8:30 वाजता ठाण्याला पोचते, पण आता 1.5 तास गाडी लेट असल्यामुळे आताशी लेट पनवेलला पोचले. फायनली ट्रेन आपली ठाणा स्टेशनला पोचली आहे. गाडी 2 तास लेट होती, पण नंतर पनवेल नंतर चांगला पिकअप आणि कव्हरअप केलं गाडीने. तर फायनली मी आता मुंबईला आलो आहे माझ्या घरी. तर हा व्हिडिओ इथेच थांबवतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटद्वारे कळवा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.